दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौकामध्ये जमून शिवसैनिकांनी पाकिस्तानचा निषेध करत घोषणा दिल्या. गिन गिन के है बदला लेना जननी के अपमान का, नक्शे पर से नाम मिटा दो पापी पाकिस्तान का, भारत माता की जय, वंदे मातरम, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रस्तान अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या.
शिवाजी महाराज जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
नीम का पत्ता कड़वा है,
पाकिस्तान बड़वा है.
चाहिए पाकिस्तान,
किसको चाहिए पाकिस्तान, किसको चाहिए पाकिस्तान? नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान बड़वा है. जिसको
पाकिस्तानच्या बैलाला.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक ते छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकापर्यंत पाकिस्तानचा झेंडा गुंडाळलेली तिरडी घेऊन अंत्ययात्रा काढण्यात आली. तसंच या तिरडीचं दहन छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तानच्या झेंड्याला चपलीचा हार घातलेला फलक हाती धरले होते. यावेळी पुरुषोत्तम बर्डे म्हणाले की जिहादी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमध्ये गेलेल्या हिंदूंना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या, हे निषेधार्ह आहे. भारतानं त्वरित अशा दहशतवाद्यांवर अत्यंत कठोर कारवाई करून पाकिस्तानात घुसून संबंधितांना ठार मारलं पाहिजे. तसंच भारतामध्ये राहून या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांनाही तात्काळ संपवलं पाहिजे आणि पाकिस्तानला धडा शिकवावा असं पुरुषोत्तम बर्डे म्हणाले. याप्रसंगी पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर, दत्तात्रय वानकर, ज्ञानेश्वर सपाटे, महेश धाराशिवकर, आशुतोष बर्डे, सुरेश जगताप, विजय पुकाळे, दिनकर जगदाळे, तुषार खंदारे, प्रसन्न नाजरे, धनराज जानकर, रेवण पुराणिक, लहू गायकवाड, योगेश क्षीरसागर, सचिन सुरवसे, रविकांत गायकवाड, कृष्णा सुरवसे, बाळासाहेब माने आदींसह बहुसंख्येनं शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी युवकांची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.